तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. कोपरगाव तालुक्यात भरदिवसा सराफ दुकानावर दरोड्याचा प्रयत्न झालाय, तर ग्रामस्थांनी दोघांना चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलाय. भरदिवसा हातामध्ये धारदार हत्यारं घेऊन दहशत माजवत माळवे सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असलेल्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केलाय. ही धक्कादायक घटना मंगळवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव या ठिकाणी घडली आहे. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्यांना संध्याकाळी साडेपाच वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकण्याच्या उद्देशानं दुकानामध्ये शिरकाव केला, तर शेजारी वेदांत फुटवेअर आणि बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवारी आणि धारदार शस्त्र असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. चोरट्यांनी दुकान मालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता त्याला प्रतिकार करताना माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे आणि त्यांचा मुलगा यात जखमी झाले. आजूबाजूला रहदारी सुरू असल्यामुळे माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना पाहिलं. काही तरुणांनी धाडस करत या चोरट्यांना पकडलं. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत निर्माण केली, मात्र गावातील जमावापुढं त्यांचं काही चाललं नाही. तिघांपैकी एक जण पळून जाण्यात यशस्वी ठरला, तर दोघांना पकडून पोहेगाव ग्रामस्थांनी बेदम मारहाण करत त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय. शिर्डी पोलीस ठाण्याला या प्रकरणी माहिती मिळाल्यावर डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी पोहोचले. जखमी अवस्थेतील चोरट्यांना त्यांनी अँब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी दाखल केलंय. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. चोरट्यांनी दहशत केली, मात्र ती त्यांच्या चांगलट आली अशी चर्चा रंगली. चोरट्यांचे मोबाईल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. जखमी ज्ञानेश्वर माळवे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस करतायत. दरम्यान भरदिवसा शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अशा प्रकारे दहशत माजून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. शंकर दुपारगुडेसह Mahesh Bhor, C news Marathi, Kopargaon.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.